शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. आमदार महेंद्र थोरवे यांचं नेतृत्व आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपसरपंच श्री किरण कोळंबे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपतालुका संघटिका सौ करीना कोळंबे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी श्री योगेश कोळंबे आणि श्री निलेश कोळंबे यांनी देखील शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. या प्रसंगी बोलताना शिवसेनेत कधीही नवा जुना असा भेद केला जात नाही. इथे प्रत्येकाला समान संधी, योग्य सन्मान आणि काम करण्यासाठी बळ दिलं जातं, अशी भूमिका व्यक्त केली आहे. श्री किरण कोळंबे आणि सौ करीना कोळंबे यांना योग्य पदावर काम करण्याची संधी दिली जाईल असा विश्वास व्यक्त केलाय. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.